न्यू हिराचंद नानचंद ट्रेडर्स, साडी आवतीचे, लुंगीचे व देवी पातळचे होलसेल व्यापारी. राज जगदीशचंद्र मेहता, सत्येन अजित मेहता, मो पूर्णांक नऊ हजार चारशे बावीस दशसहस्रांश नऊ लाख त्र्याण्णव हजार एकशे अडतीस. मो आठ अब्ज त्र्याऐंशी कोटी चार लाख एकसष्ट हजार आठशे ब्याण्णव. सत्त्याण्णव शनिवार ward, Tilak road, Baroda bank head ऑफिसजवळ, मालेगाव, नाशिक चार लाख तेवीस. बांधकाम कामगार कार्यालय आहे की लुटारूचा अड्डा? पाच पांडव करोडपती. कामगार कल्याण अधिकारी, कर्मचारी व खाजगी एजंट मालामाल. बोगस बांधकाम कामगार दाखवून शासनाची लाखोंची फसवणूक. प्रतिनिधी. बीड जिल्ह्यात बांधकाम कामगारांच्या कल्याणासाठी राज्य सरकारकडून अनेक योजना राबवल्या जात आहेत, परंतु या योजनेचा खरा लाभ मात्र बोगस कामगाराला होत असल्याचे चित्र सध्या बीड जिल्ह्यात दिसून येत आहे. बीडमधील काही खाजगी एजंट व बांधकाम कामगार कार्यालयातील काही कर्मचारी कामगार कल्याण अधिकारी यांची मिलीभगत असून पैसा शासनाच्या निधीवर डल्ला मत लुटण्याचं काम करत आहे. गोरगरिबांची तोंड मारताना कुठलाही अपराधीपणाचा लवलेश देखील चेहऱ्यावर दिसत नाही. या कार्यालयातील अधिकारी व कर्मचाऱ्यांनी कोट्यावधीचं घबाड बुडाखाली दाबलं असल्याची माहिती मिळत आहे. बांधकाम कामगारांच्या कल्याणासाठी अनेक योजना शासनामार्फत राबवल्या जात आहेत, पण याची फळ कामगारांना कमी आणि बोगस लाभार्थ्यांना जास्त मिळत आहे. कामगार कल्याण अधिकाऱ्यांनी कॉन्ट्रॅक्ट बेसवर कर्मचार नेमणूक कोणत्या नियमाखाली केली आहे का फक्त वसुलीसाठी, असा देखील प्रश्न पडत आहे. कल्याणकारी योजनांचा फायदा बांधकाम मजुरांना होण्याऐवजी एजंटासह समन्वयकलाच जास्त होत असल्याचं दिसत आहे. त्या नेमणूक केलेल्या कर्मचाऱ्यास तुटपुंजी वेतन मिळत असताना कोट्यावधी रुपयांचे बंडले बांधकाम कामगारांचं शोषण करून उभा केला आहे. यांनी जमवलेल्या मायेचा स्रोत हा गुढा आहे. ही माया गोळा करताना अनेक ग्रामपंचायतींचे बनावट सही शिक्के तयार करून घेतले गेले. या सही शिक्क्यांचा भरमसाठ वापर करत बनावट कागदपत्र तयार केली. यामध्ये शेकडो लोक बांधकाम मजुरांना मिळणाऱ्या योजनांचा बोगस लाभ घेत आहेत. धनदांडग्यांच्या घरात देखील कामगारांना वाटप केलेल्या भांड्याचे किट या माध्यमातून गेले. खरा गरजवंत बांधकाम कामगार मात्र यांच्या या काळ्या कारनाम्यामुळे योजनापासून कोसो दूर राहू लागला आहे. तीच स्थिती सध्या कामगारांच्या सुरू असलेल्या प्रशिक्षणाची आहे. फोटो काढायचं प्रशिक्षण दिले हे दाखवायचं, त्यातून मिळणारं पाच हजार रुपयाचं अनुदान खिशात घालायचं. यामध्ये देखील सगळाच बोगस प्रकार सध्या तरी घडत आहे. याच कमाईचा काही भाग कामगार कल्याण अधिकारी यांच्यासह राजकीय व्यक्तींना देखील पोहोच होत असल्याने या विरोधात कोणी आवाज उठवायला किंवा जाब. छत्रपती संभाजीनगर धूत हॉस्पिटल येथील सुप्रसिद्ध डॉक्टर आता आपल्या बीडमध्ये उपलब्ध. Doctor Jagdish Shriram Tekale, M B B S M D, मानसोपचार तज्ज्ञ, गोल्ड मेडलिस्ट, न्यूरोसायकियाट्रिस्ट, व्यसनमुक्ती तज्ज्ञ, सेक्सोलॉजिस्ट. मो नऊ अब्ज एक्कावन्न कोटी पंच्याऐंशी लाख एक्कावन्न हजार पाचशे तीन छेद नऊ अब्ज चौपन्न कोटी छप्पन्न लाख पंधरा हजार तीनशे बावन्न. महिन्याच्या दुसऱ्या व चौथ्या रविवारी बीड शहरात सकाळी दहा पूर्णांक शून्य शतांश ते दुपारी दोन पूर्णांक शून्य शतांश वा Sai Kavate complex, D P road, doctor line, bus स्टँडच्या पाठीमागे, बीड. दुपारी दोन पूर्णांक तीस शतांश ते सहा पूर्णांक शून्य शतांश वा. डॉक्टर विश्वास जोशी यांच्या दवाखान्यासमोर, प्रगती होमिओ क्लिनिक, धोंडीपुरा, टिळक रोड, बीड. खालील आजारांचे निदान व उपचार. डोकेदुखी, अतिचिंता व काळजी, सतत टेन्शन, घाबरटपणा, घाम सुटणे, थरकाप सुटणे, हाता पायात मुंग्या येणे. झोपेच्या समस्या, झोप न येणे, झोपेत चालणे, बडबड करणे, चक्कर येणे, दातखिळी बसणे. व्यसनाधीनता, दारू, तंबाखू, गुटखा, धूम्रपान. बालकांच्या समस्या, झोपेत लघवी करणे, हट्टीपणा, चिडचिडेपणा, अभ्यासात कमी, स्मृतिभंग, विसरभोळेपणा. लैंगिक समस्या, लवकर वीर्यपतन होणे, सेक्सची इच्छा न होणे, कमजोरी, स्वप्नदोष, स्क्रिझोफ्रेनिया व इतर मानसिक समस्या. नोंदणी व अधिक माहितीसाठी संपर्क मो. आठ अब्ज तेवीस कोटी त्र्याहत्तर लाख त्रेपन्न हजार सातशे सदतीस छेद आठ अब्ज अठरा कोटी अठ्ठावीस लाख एकोणचाळीस हजार नऊशे बावीस. डॉक्टर जयश्री श्रीराम टेकाळे, एम बी बी एस. मो. सात अब्ज चौऱ्याहत्तर कोटी एकोणचाळीस लाख नव्वद हजार नऊशे अठ्ठ्याऐंशी. श्रीराम टेकाळे, पूर्वगट शिक्षणाधिकारी, पाटोदा, शिरूर, बीड. मो. नऊ अब्ज सात कोटी त्रेपन्न लाख सत्याऐंशी हजार सहाशे अडतीस. जवाब दे नक्की येऊन.